भाजपच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक पाचमधील बाळे येथे महाराष्ट्र बांधकाम कामगार योजनेअंतर्गत दोनशे पन्नास कामगारांची मोफत नोंदणी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजाभाऊ आलुरे, विनायक ढेपे, आनंद भवर, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, अमोल ढेपे, विकास माने, अजय बामणकर, गणेश सरोळे, नंदकुमार बटाणे, गोटू बिराजदार आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.